सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स आणि कलर शॉप दोन ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता सेलू road, Walur. Proprietor M P Patharkar, mobile number पंच्याहत्तर बावीस पंच्याण्णव पंधरा पंधरा. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथे आई मंदिराच्या पाठीमागे मोकळ्या जागेत सुरू असलेल्या विनापरवाना जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अचानक धाड घालून जुगाराच्या साहित्यासह आठ हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करत पाच जणांवर बुधवार आठ ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेसात वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला समजलेल्या माहितीवरून आठ ऑक्टोबर रोजी दुपारी चार नंतर अचानक धाड टाकली. देऊळगाव गात येथे आई मंदिराच्या पाठीमागे विनापरवाना सुरू असलेल्या जुगाराच्या अड्ड्यावर धाड घालून जुगाराच्या साहित्यासह आठ हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस शिपाई उमेश चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम बारा अ अन्वये सुनील कदम, आसाराम कदम, संतोष कदम, साहेब कदम आणि प्रकाश धुमाळ, राहणार सर्व देऊळगाव गात, तालुका सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत. दरम्यान सेलूसह ग्रामीण भागात चढाओढीने जुगाराचे अड्डे विनापरवाना सुरू आहेत. सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सर्वज्ञ ट्रॅक्टर्स, आदबे कॉम्प्लेक्स, पाथरी रोड, सेलू. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.